लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु,
आज आपल्यासोबत चिस्तूर येथील एक लहानू भक्त आहेत आणि घनश्यामदादा मुंदडा यांच्या फार्म हाऊसवर त्यांची माझी अचानक भेट झाली, बाबाजींनी भेट घडून दिली. तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती आपले समर्थांचे काही अनुभव ते सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव अरुण सुखदेवराव गणोरकर, राहणार चिस्तूर, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
हो, तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आले, तुम्हाला ध्यास कसा लागला बाबाजीचा ते सांगा.
तर बाबाचा ध्यास लागण्याचं एक मुळात कारण असं का आमचे वडील या सर्व धार्मिक कार्यात सुरुवात आध्यात्मिक या याच्या सर्व याच्यात पहिल्यांदा पहिले सुरुवातीपासून त्यांना आवड या गोष्टीची.
हो,
आणि लहानूजी महाराजचा जे रस्ता नसताना आम्ही त्यांच्या डोक्यावर खांद्यावर बसून दर्शनाकरता टाकरखेडला जात होतो.
अच्छा.
हां हां, म्हणजे पायी रस्ता होता त्यावेळेस.
हो हो, पाहिजे.
हां, तर त्या काळात आम्ही जात होतो. त्यानंतर मग आम्ही काही दिवस शिक्षणाकरता अमरावती गेलो.
हो
अमरावतीतून परत आल्याच्यानंतर पुन्हा आणखी आमचे मित्र घनश्यामदादा मुंदडा आणि आमचा असा एक परिवार हा जास्त लहानुजी महाराजशी जास्त प्रमाणात जाण्यायेण्याच्या संपर्कात जुळला आणि त्यांचे जे काही अनुभव आम्हाला आले त्या दर्शनातून, म्हणजे जे काही आपण मनोकामनेतून हे करतो तर त्याचे एक अनुभव आम्हाला चांगले चांगले येत गेले.
हो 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 हो,
आणि तसंच एक प्रसंग असा का आमची आई खूप अशी आजारानं व्याधीत होती.
बरं, व्याधीग्रस्त होते तेव्हा.
तर हा व्याधीग्रस्त होत्या.
हो,
तर त्यावेळेस एक असं तिथून आम्हाला एक माहिती मिळाली की बाबा चांदूर रेल्वेला एक कोणी त्यांचे शिष्य म्हणून राहता, ग्रामसेवक होते, ते होते चांदूर रेल्वेला शिंदे यांच्या वाड्यात होते.
बरं बरं.
पळसखेडचे शिंदे आहे, सरदार चौकात त्यांचं मकान होतं.
हो
ते तिथं त्यांचं वास्तव्य त्यांनी दर शुक्रवारला
हो हो, ते अंबादास महाराज वडुऱ्याचे. हां, हे शिंदेच्या.
वडुऱ्याचे, हां, ते अंबादास महाराज.
हां, बरं.
तर ते दर शुक्रवारला ते तिथं आपला
हो, दरबार भरवते बाबाजीच्या नावानं पाणी वगैरे देण्याचं काम करते बा.
पाणी वगैरे देत होते.
हो.
तर आम्ही असंच तिथं गेलो आणि त्यांनी सांगितलं आई तिथं जाऊ शकत होती. मग ते एक दिवस आमच्या घरी आले. घरी त्यांनी पाहिलं, ते स्वतः आता एक्सरे काढतात, ते त्यावेळेस पेनानं एक्सरे काढत होते.
हो, बा.
ते त्यावेळेस एका कोऱ्या कागदावर शरीरात तुमचा काय व्याधी आहे हे पेनानं एक त्यांना असं स्मरण झाल्यानंतर त्यांचा पेन आपोआप चालत होता आणि त्याच्यानुसार ते मग त्या आजारावर ते आपलं उपचार करत होते.
हो हो हो.
आणि तिथं आम्हाला अशा पद्धतीचा आईला आराम मिळाला. तेव्हापासून आमची श्रद्धा खूप महाराजांच्या विषयी खूप हे झाली अनुभवात तसं. आणि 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 त्याचाच एक भाग दुसरा असा, त्यानंतर काही आजच्या 27 वर्षाच्या आधी एक अनुभव असा आला की आमच्या आई आषाढी एकादशीच्या दिवशी दत्त मंदिर आहे तिथं दर्शनाकरता आमचा घरचं ताळेगावला दत्त मंदिर, टेकडीवरचं दत्त मंदिर, तिथं सर्व मंडळी घरची पूर्ण माझे एक मुलगा मुलगी सर्व घरचा पूर्ण परिवार दर्शनासाठी गेले असता तिकडून परत येताना एक गावातल्याच मोटरसायकलने एक धडक दिली आईला आणि त्या धडकेत आईची डावी बाजू सर्व कटून गेली होती.
तळेगाव. हो, टेकडीवर प्रसिद्ध मंदिर. वा.
मोटरसायकलचं म्हणजे मोटरसायकल धडकली 50-60 फूट असं घासत गेल्या आणि त्यावेळेस मग अचानक 5, 5:30चा टाईम होता सायंकाळच्या वेळेचा. तर त्यावेळेस सुरुवातीला आम्ही डॉक्टर लवाडे सरांकडे, आमचे मोठे बंधू पण डॉक्टर आहे, डॉक्टर अशोक गणोरकर, ते तळेगावला वास्तव्य आहे त्यांचं.
हो. बर.
आम्ही सर्व भाऊ एकत्र झालो. आम्ही चार भाऊ असता चारही भाऊ एकत्र झालो आणि सर्वात सुरुवातीला लवाडे साहेबांचं डिसिजन घेतलं की बुवा आपण यांना कुठे हलवायचं. त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही हे पेशंट क्रिटिकल आहे तर तुम्ही याला सेवाग्रामलाच न्या.
हो.
आणि सेवाग्रामला नेल्यानंतर त्यांनी एक तिथं गेल्याबरोबर चेकअप केलं तर त्यांनी सांगितलं की बुवा 99% वाचण्याची शक्यता नाही नाही, कारण का डायफ्राम, स्प्लीन, हड्ड्या हे सर्व तुटटाट झालेलं आहे, हाताचं पायाचं.
शक्यता नाही. बर. हो. हो.
तर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही एक प्रयोग खातर एक डॉक्टर चांडक होते सेवाग्रामला, <clears throat> तर ते म्हणे आम्ही तुम्ही म्हणत तुमची परमिशन असेल तर म्हणे आम्ही एक प्रयोग दाखल एक ऑपरेशन करून पाहतो डायफार्म्याचं.
हो.
तर म्हटलं आमची पूर्ण संमती आहे.
हो.
म्हणे 8-10 बॉटल ब्लड द्यायला लागेल. तर आमचे काही मित्रमंडळी होती, <clears throat> तर त्या सर्व मित्रमंडळींना ब्लड वगैरे जमा करून दिलं. आणि त्याच्यानंतर 2 महिने म्हणजे त्यांनी 2 महिने त्या दवाखान्यात उपचार घेतले.
हो.
2 महिन्याच्या उपचारामध्ये बरीचशी सुधारणा झाली.
हो का?
त्याच्यात पहिल्यांदा पायाचं वगैरे प्लास्टर वगैरे केलं, हे केलं होतं, फिक्सेटर वगैरे लावून.
बर.
आणि ह्या सर्व आणि दुसरं एक ऑपरेशन पुन्हा दुसरं 12 महिन्यानं केलं, शक्ती शरीरात कोणती ताकद नसल्यामुळं. तर दुसरं 12 महिन्यांनं केलं, त्याच्यातही सक्सेस झालं. डॉक्टर म्हणे मी हे पहिला पेशंट पाहून राहिलो म्हणे का याला काय एक दैवशक्ती म्हणावं लागेल म्हणे.
हो हो.
हां, हा प्रसाद त्यांना कुठून तरी आहे, तारला, नाही तर हा म्हणजे 100% गेलेला पेशंट होता.
तारलं बा त्यांनी त्या शक्ती. हो.
त्याच्यात आजपर्यंत 27 वर्ष बेडवर त्यांनी काढले.
काढले.
आता मागच्या 30 सप्टेंबरला मागच्या वर्षी, म्हणजे आता एक वर्ष काही दिवस झाले, आता 5-6 दिवस झाले, तर त्यांचं देहांत झालेला आहे, हा निधन झालेलं आहे आईचं.
निधन झालं आईचं. हा.
तर पण 27 वर्ष बेडवर आम्हाला सर्वांना सेवा करण्याची संधी मिळाली.
संधी मिळाली. बरोबर.
हा
तुम्हाला सांगताना हे गहीवरून येऊन राहिलं का बाबा बाबाजीने एवढे दिवस त्याला त्यांना जीवनदान दिलं अक्षर.
हां हां जीवनदान दिलं.
बरोबर.
सर्व मुलांचे, नातवांचे लग्न हे ते सर्व प्रसंग त्यांनी आपल्या डोळ्यासमोर पाहिले.
हो. सगळं पाहिलं. बरोबर.
तर असा हा आमचा म्हणजे त्या महाराजांच्या कृपेनं तर हा जो आम्ही पाहिलेला जो प्रसंग आहे, तर हा प्रसंग म्हणजे अति म्हणजे स्वतः अनुभवलेल्या प्रसंगातून आपण बोलत आहे.
हो. हो. हो, स्वतः. बरोबर आहे.
हां, 27 वर्ष बेडवर
आणि तुमचं बाबाजीचं दर्शन झालेलं आहे लहानपणी, खांद्यावर बसून जातच होते म्हणता बाबाजीच्या काळात.
हा दरवर्षी जातच होतो, पण <clears throat> वडिलांचं दर्शन नेहमीच होत होतं.
बरोबर. हो हो.
हां, आणि आम्ही पण आता जसं दरवर्षी गुरुपौर्णिमेला आणि नवीन कोणताही उत्साह असला तर पहिल्यांदा दर्शनासाठी आम्ही तिथं जातो.
मी लहान असल्यामुळं. हो. हो. बरोबर.
आम्ही सर्व त्या लोकांचा, आणि त्याच भावनेतून आम्हाला वडिलांचा तो वारसा जो चालू आहे अजूनही सुरू आहे.
अजूनही सुरू आहे.
आणि त्या माध्यमातून लोकांनी माझ्यावर एक विश्वास ठेवून मला वडील 25 वर्ष अनपोजमध्ये गावाचा एक कारभार पाहत होते सरपंच म्हणून.
हो.
हां, त्याच्यानंतर मला लोकांनी मला पण पुन्हा जबरदस्त संधी दिली 5 वर्षाची.
संधी दिली. तुम्ही आता सध्या सरपंच आहे.
नाही, मी 88 ते 92मध्ये सरपंच होतो आणि त्यावेळेस पासून मग मी त्यातून थोडं बाजून होऊन गेलो आणि पण सामाजिक कार्य नाही सोडलं.
बरं. हो हो. हो, ते सुरूच आहे.
सामाजिक कार्यात आपली गोडी लावून ठेवली.
बरोबर.
आणि सध्या मी हनुमान मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट चिस्तुर याचा एक अध्यक्ष म्हणून मी त्याचं काम पाहतो.
हो.
आणि त्या मंदिराला यावर्षी आम्हाला माननीय दाराजी केचे साहेबांनी आम्हाला त्या गावाकरता क दर्जाचं एक
हो. हो हो हो, बरोबर.
हे करून दिलेलं आहे.
करून.
त्याच्यासाठी निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे. आता त्या निधीतून आमच्या इथं काम पण सुरू आहे.
हो हो.
तर हे सर्व ईश्वर कृपा आपल्या पाठीशी आहे, सहकार्य हा बाबाजीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
हो, बरोबर. बाबाजी पाठीशी नाही. बरोबर.
आणि हे सर्व करत असताना आपलं सहकार्य गावासाठी सेवेकरता आपलं चालू आहे.
चालू आहे.
वडिलाच्या मार्गदर्शनानुसार, बाबाजीच्या मार्गदर्शनानुसार आहे.
तर दादा, आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहान भक्तांना एक असं आवाहन करतो की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे प्रसादालयाचं काम सुरू आहे.
हा
लहानू प्रसादालयाचं अत्याधुनिक स्वरूपाचं, जेणेकरून येणाऱ्या भक्तांची सोय व्हावी बा, गैरसोय होऊ नये.
हा
याकरता एक बांधकाम सुरू आहे. ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या संस्थांच्या योजनांना सहकार्य केलेलं आहे, त्याच पद्धतीचं आव्हान आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना असं करतो की फुल नाही फुलाची पाकळी, त्या कार्यात सुद्धा आपण हातभार लावला पाहिजे बा, जेणेकरून दूरदूरून येणाऱ्या भक्तांची उत्सवाच्या काळात गैरसोय होऊ नये, त्यांची सुविधा सगळी व्हावी, याकरता संस्थांना घेतलेल्या उपक्रमास आपण हातभार लावावा ही विनंती करतो.
हा. गैरसोय.
आणि आज तुम्ही जे काही बाबाजीचे अनुभव सांगितले, प्रत्यक्ष तुमच्या आईचा अनुभव सांगितला, तर याकरता मी तुमचे आभार मानतो. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.